शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
जय भीम. मी मोबाईल रिपोर्टर रावजी गंगाराम यादव, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा शाखा सिंधुदुर्ग. सर्वप्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की मी कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाही किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचा विरोधक नाही. मी या महाराष्ट्राचे प्रथम नागरिक महामहिम राज्यपालांच्या नावाने आणि सहीने काढलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी आमची शासनकर्ती जमात करत नाही हा माझा आरोप आहे. बंधूंनो, ह्या महाराष्ट्राचे महामहिम राज्यपालांनी दिनांक 27 ऑगस्ट 2014ला जो शासन निर्णय काढला आहे तो शासन निर्णय म्हणजेच नाविन्यपूर्ण योजना. ही नाविन्यपूर्ण योजना कशी राबवावी या संदर्भातला तो GR आहे. ही नाविन्यपूर्ण योजना कशा संघ खातात हे शुद्ध मराठीत त्या GRमध्ये दिलं असताना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी आणि वर्षानुवर्षे एकाच टेबलावर ठाण मांडून बसलेले शुक्राचार्याच्या भूमिका वठवण्यात पटाईत असलेल्यांच्या सहाय्याने या जिल्ह्यातील कार्यान्वित नियंत्रण अधिकारी म्हणजेच माजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर साळे, डॉक्टर महेश खलिफे, माजी मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर सिंह, के मंजुलक्ष्मी, डॉक्टर हेमंत वसेकर, प्रजित नायर, माजी जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, वीरेंद्र सिंह यांनी या जिल्ह्याचा कागदावरच केलेला 25 कोटीचा अपहार म्हणा, घोटाळा म्हणा किंवा अनियमितपणा म्हणा याकडे आपले लक्ष वेधण्याचा मी प्रयत्न करीत आहे. सरकारच्या 27 ऑगस्ट 2014च्या GRमध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर अनुदानातील 3% निधी हा नवीन निवडून आलेल्या आमदार आणि जिल्हा नियोजन समितीच्या पदाधिकाऱ्यांना नवीन त्यांच्या संकल्पनेतील नवीन योजना म्हणजेच समजा एखाद्या आमदार साहेब आपल्या वस्तीमध्ये आले आणि वस्तीतील मतदारांनी त्यांच्याकडे एखाद्या योजनेची मागणी केली तर ती मागणी केलेली योजना महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या 166 योजनांपैकी जर ती बसत नसेल तर त्या मतदारांची इच्छा पूर्ण करण्यासाठी जी एखादी नवीन योजना राबवायची ती संकल्पना म्हणजेच ती नाविन्यपूर्ण योजना होय. अशी योजना राबविण्यासाठीचा फंड होय. अशा या नाविन्यपूर्ण योजनेतून कोणत्या योजना राबवायच्या आणि कोणत्या योजना राबवायच्या नाहीत याची माहिती शुद्ध मराठीत दिलेली असताना त्या बासनात गुंडाळून ठेवण्यात आमची शासनकर्ती जमात यशस्वी झाली. तो चौकशी अहवाल आपण वाचाल तेव्हाच त्यापैकी काही घटना सांगतो. एक, मुंबईची जी हाफकिन संस्था आहे ती हाफकिन संस्था ही माझ्या माहितीप्रमाणे उपकरणं बनवत नाही, ती स्वतः खरेदी करून इतरांना वितरण करते. हे या वरिष्ठ शासनकर्ती जमातीला माहिती असताना त्याकडे डोळेझाक केली आहे. जनतेच्या आरोग्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेच्या आरोग्यासाठी नेब्युलायझर, हिमोग्लोमीटर आणि बहिरेपणा मशीन खरेदीसाठी जवळपास 1 कोटी रुपये देऊन 5 वर्षे झाली. ती उपकरणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला मिळाली नाहीत. या उपकरणासाठी मी आंदोलन, उपोषण, इव्हन घंटानाद करून मुंडणही केले, पण दाद देण्याची लक्षणे अंधुक होती. पण मी पाठपुरावा सुरूच ठेवला. ती उपकरणे कधी मिळणार असे डॉक्टर हेमंत वसेकर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जेव्हा मी उपोषणाच्या वेळी विचारले त्यावेळी त्यांनी मला उत्तर दिलं की ही उपकरणे कधी मिळतील ते हे मी सांगू शकत नाही. तेव्हा मी त्यांना विचारलं, मग कोण शिपाई सांगणार असं विचारताच ते निघून गेले आणि जाता जाता हे म्हणाले की सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने हे केलेले ठराव हे मुळात चुकीचे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही उपकरणे स्थानिक स्तरावर शासनाच्या खरेदी प्रक्रियेनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी खरेदी करण्यासाठी अपात्र होते का? कारण ही उपकरणे नियमानुसार स्थानिक स्तरावर खरेदी करता येतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट, अखेर ह्या हाफकिन संस्था ही उपकरणे पुरवण्यास अपयशी ठरली. कारण धनंजय चाकूरकर यांनी 9 मे 18 रोजी 51,75,000 रुपये, के मंजुलक्ष्मी यांनी 22 फेब्रुवारी 19 रोजी 27,80,000 रुपये दिलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याला परत आलेत. ते सुद्धा मी या हाफकिन संस्थेला कोर्टात का जाऊ नये म्हणून कारणे दाखवा नोटीस दिली तेव्हा. पण हा फंड परत मिळालेला अगदी मुलांचे दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी मिळालेले 1 कोटी आणि हे 1 कोटी याप्रमाणे अन्यही डिपार्टमेंटचे जिल्ह्यासाठी मिळालेले खर्च करण्यास आमच्या विकासकांची असमर्थता दिसून आली. कारण तो फंड शासनाला परत पाठवण्यात शासनकृती जमात यशस्वी झाली. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेमध्ये न्यायालयाने न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुधारणा करणे ही अशी योजना त्या नाविन्यपूर्ण योजनेतून राबवायची होती. परंतु आमच्या जिल्हा न्यायालयाने 7 तालुक्यामध्ये CCTV कॅमेरे बसवले, ते सुद्धा 38 लाखाचे. आता ह्या CCTV कॅमेऱ्यांचा आमच्या नागरिकांना काय फायदा आहे? कारण हे 38 लाखाचे CCTV कॅमेरे बसवण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी त्यांनी तारीफ पे तारीफ, तारीफ ते पारी असे या शासकीय कामामध्ये, कार्यालयीन कामामध्ये सुधारणा जर केली असती तर आज विविध प्रकारचे खटले ज्या दीर्घकाळ पडून पेंडिंग आहेत ते लवकर लवकर निकाली निघाले असते. परंतु ते त्यांनी तसे केलेलं नाही. आणि कारण हे CCTV camera जर बसवण्याचं कारण जर होतं तर आमचे 24 तास आमचे पोलीस खातं त्यांच्या सेवेला तैनात असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या खाजगी संस्थांना अनुदान दिले जाऊ नये अशा सक्त सूचना असताना जिल्हा परिषदेचे माजी प्रभारी समाज कल्याण अधिकारी, विद्यमान सावंतवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी VM Naik, माजी CEO Shekhar Singh यांनी जिल्ह्यातील खाजगी संस्थांना जवळपास कोटींचा निधी मुलांची आवश्यक संख्या त्यांच्या आश्रमशाळेमध्ये नसताना सुद्धा दिले आहेत.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्टेट महिला बालकल्याण विभागाने अनाथाश्रमच्या नावाखाली अगदी चड्डी, लंगोट, हातरुमाल, चादरी, आश्रमशाळेतील बोगस खुर्च्या खरेदी एक एक कागदावरच केलेल्या आहेत. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक सुशिक्षित बेकार रोजगारांना सुशिक्षितांना आमच्या विकासकांनी, विशेषतः आमच्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांनी जे आश्वासन दिलं होतं, स्वप्न दाखवलं होतं की ह्या जिल्ह्यातले स्थानिक अधिकारी निर्माण झाले पाहिजेत, म्हणून त्यांनी सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या माध्यमातून MPSC UPSCचे क्लासेस सुरू करण्याच्या नावाखाली जवळजवळ 53 लाखाचा खर्च कागदावरच केलेला आहे की तो घोटाळा आहे की तो भ्रष्टाचार आहे हे आपण ठरवू शकता. म्हणून आता आपणासहित या महाराष्ट्राचे प्रथम नागरिक महामहिम राज्यपाल, या राज्याचे आदर्श मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजितदादा पवार यांना माझी विनंती आहे, आवाहन आहे की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नियोजन समितीच्या माध्यमातून सन 2017पासून जवळपास 25 कोटीचा घोटाळा झाला आहे असे जिल्हा नियोजन अधिकारी यांनी पुरविलेल्या कागदपत्रावरून प्रथमदर्शनी दिसून आले आहे. म्हणून याची तात्काळ चौकशी समिती नेमावी आणि येणाऱ्या निवडणुकीपूर्वी याचं लेखापरीक्षण होऊन तो अहवाल जग जाहीर करावा अशी मी आपल्याला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, नमो बुद्धाय.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.